गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
प्रकाश शेंडगेंचा अवमान करणाऱ्या प्रवृत्तींचा जाहीर निषेध प्रशांत लेंगरे. सांगली लोकसभा मतदारसंघातील ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांच्या मोटारीला चप्पलचा हार घालून शाईफेक करत धमकीचा संदेश चिकटवण्यात आला. अज्ञातांकडून हा प्रकार एका हॉटेलसमोरील वाहनतळावर लावण्यात आलेल्या मोटारीबाबत घडला होता. पलूस येथे ओबीसी बहुजन आघाडीचे नेते प्रशांत लेंगरे यांनी घटनेचा काळे फिती लावून तीव्र शब्दात निषेध केला आहे. यावेळी लेंगरे यांच्यासह प्रशांत लेंगरे, अक्षय होनकसळे, अक्षय जाधव, गणेश माने, मंथन पाटोळे, ऋषिकेश पवार, सागर कांबळे यांच्यासह ओबीसी समाज बांधव कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रशांत लेंगरे म्हणाले, प्रकाश शेंडगे हे स्वतः सांगली लोकसभा उमेदवार आहेत. हॉटेलसमोर त्यांची गाडी उभी असताना रात्री अज्ञातांकडून हा प्रकार करण्यात आला आहे. गाडी क्रमांक MH 01 D 0073 ही फॉर्च्युनर गाडी आहे. या गाडीच्या काचेवर धमकीवजा इशारा देणारा मजकूर असणारा कागद चिकटवण्यात आला आहे. प्रकाश शेंडगे, तुला मराठा समाज पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही. भुजबळाने जशी नाशिकमधून माघार घेतली तशी तू घे. मराठ्यांच्या नादी लागू नका, नाहीतर तुला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. मराठाला विरोध केला तर पुढच्या वेळी चपलेचा हार गळ्यात घालू. एक मराठा लाख मराठा असे पत्रकात लिहिले आहे. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होत असून लोकशाही मार्गाने आपले म्हणणे, प्रश्न, समस्या व्यवस्थेसमोर मांडणे गरजेचे आहे.
शेंडगे यांच्या गाडीवर डेशिंग येथे कोणतरी वैचारिक पात्रता नसलेल्या काहीतरी समाजकंटकांनी जे गाडीवरती चप्पल फेकण्याचा डाव जो केला आहे, ह्याचा आम्ही फीत बांधून निषेध करतो. आणि ह्या सांगली जिल्ह्यात कधीही ओबीसी आणि मराठा यांच्यात कधी वाद झालेला नाही आणि होणार नाही याची काळजी दोन्ही समाजाने घेतली पाहिजे. आणि आता जे म्हणजे लोकशाही आहे आपल्या इथं, लोकशाहीच्या माध्यमातून सर्वांना इलेक्शन लढवायचा अधिकार आहे. असं गावबंदी हे असं हे करून हे चालणार नाही. जर येणाऱ्या काळात असं काय घडलं तर ईट का जवाब पत्थर से मिलेगा. आणि मी एकटा ओबीसी नसून माझ्याबरोबर मराठा समाज बांधव पण माझ्याबरोबर आहे. पण हे जे घडलं हे अतिशय निंदनीय घडलेलं आहे आणि येथून पुढं असं घडल्यास तर आम्ही जशास तसं उत्तर देऊ. त्या तुमच्या प्रसारमाध्यमातून एवढं सांगू इच्छितो. जय शिवराय, जय मल्हार, जय ओबीसी.